नमस्कार. Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon या संस्थेचे यूट्यूब चॅनलसाठी 9 मे 2024 या महाराष्ट्र टाइम्समधल्या अक्षय तृतीया या सणावरच्या एका लेखाचं मी वाचन करीत आहे. माझं नाव ऋषिकेश खांबेटे. ऐकूया एक लेख, निसर्गाचा चमत्कार अक्षय तृतीया. खरं तर अक्षय तृतीयेच्या घटनेमागचं अचूक गणित, विज्ञान, खगोलशास्त्रीय रहस्य हा खरं तर निसर्गाचा विलक्षण आणि ऐश्वर्यशाली चमत्कारच म्हणावा लागेल. अक्षय तृतीया म्हणजे सृष्टीवर शीतलतेचा, मनस्वी शांततेचा, आल्हाददायकतेचा हळूवार स्पर्श करणारा अजरामर नैसर्गिक चमत्कारच आहे. तर ऐकूया अक्षय तृतीयेवरचा एक लेख, निसर्गाचा चमत्कार अक्षय तृतीया. हा लेख लिहिलेला आहे डॉक्टर कांचनगंगा गंधे आणि अशोक कुमार सिंग यांनी. विश्वात अस्तित्वात असलेल्या शक्तीमुळे ब्रह्मांडातल्या अणुरेणूंपासून ग्रह, तारे, आकाशगंगा गतिमान आहेत. याच ब्रह्मांडात आपल्या सृष्टीचे अस्तित्व अनादी काळापासून अबाधित आहे ते सूर्य आणि त्याच्या ऊर्जेमुळे. सूर्याच्या गुरुत्वाकर्षण कक्षेत आपली पृथ्वी, चंद्र, उपग्रह, तारे सतत भ्रमण करीत असतात. त्यांच्यातील अंतर बदलत असले तरी देखील अमावस्या, पौर्णिमा, ऋतू, तिथी त्याच क्रमाने आणि ठराविक काळानंतरच येतात. अमावस्येनंतर प्रतिपदेपासून चंद्र जलद गतीने रोज 12 अंशांनी सूर्याच्या पुढे जातो. तृतीयेची चंद्रकोर वाढीला लागते तेव्हा चंद्र सूर्यामधील अंतर 24 ते 36 अंशामध्ये असते. दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया या तिथीला सृष्टीतील काही ऊर्जा नैसर्गिकरित्या सक्रिय होतात, त्या गतिमान होतात. हीच गतिजन्य ऊर्जा. या गतिजन्य ऊर्जा लहरी अनेक वेळा एकमेकींना छेदतातही, पण स्वतःचे वैशिष्ट्य स्वतंत्रपणे टिकूनच. अमावस्येनंतर पौर्णिमेपर्यंतच्या शुक्ल पक्षात प्रत्येक तृतीयेला ऊर्जा लहरींमधल्या शक्ती म्हणजे अँप्लिट्यूड अनेक ओळींमध्ये रेषेत आणि खूप जवळ येतात. सर्व लहरी जुळल्यासारख्या दिसतात, पण त्या एकमेकीत मिसळत नाहीत. प्रत्येक लहरीचे वैशिष्ट्य, शक्ती अबाधितच राहते. वैशाखातल्या शुक्ल पक्षातल्या तृतीयेला मात्र निसर्गातल्या या ऊर्जा लहरींचा करिश्मा अद्भुत आणि विस्मयकारक असतो. वैशाखातल्या या तिथीला विविध प्रकारच्या अनेक ऊर्जा लहरींच्या शक्ती एकमेकीत मिसळून इतक्या एकरूप आणि एकजीव होतात की त्यांचे वेगळे अस्तित्व, वैशिष्ट्य जाणवतच नाहीत. काहीच शिल्लक नाही असे वाटत असतानाच एका क्षणी या एकजीव झालेल्या शक्ती उफाळून नव्या जोमाने नव्या रूपात बाहेर येतात. उपयुक्त ऊर्जांचा संगम झालेली ही ताकदवान गतिजन्य ऊर्जा ब्रह्मांडात परत मिसळते. याला शास्त्रीय परिभाषेत विश्वातल्या गतिजन्य ऊर्जेचे म्हणजेच कायनेटिक एनर्जीचे रिसेट होणे म्हणतात.
हा निसर्गाचा चमत्कार संस्कृतमध्ये पुनर्प्रवरणम म्हणून ओळखला जातो. प्रचंड ताकद आणि सकारात्मक असलेली बलप्रदा ऊर्जा कधीच नष्ट होत नाही. ती अबाधित आणि वेगवेगळ्या स्वरूपात राहतेच. अशा प्रकारे दरवर्षी वैशाखातल्या शुक्ल पक्षातल्या तृतीयेला नव्याने निर्माण झालेल्या ऊर्जा लहरी ब्रह्मांडात मिसळत राहतात. म्हणूनच ब्रह्मांडातल्या अमाप ऊर्जेचा क्षय होत नाही आणि ती सतत गतिमान राहते. सृष्टीतला हा ऊर्जेचा करिश्मा अनादी काळापासून आजही अबाधित राहिलेला आहे. या दिवशी कोणतेही कार्य सुरू केले की त्याला नैसर्गिकरित्या पुष्टी मिळते, ऊर्जा मिळते. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात कोणत्या ना कोणत्या तिथीचा क्षय होत असतो, परंतु वैशाखातल्या शुक्ल पक्षातील तृतीया कधीच कोणत्याही तिथीत एकरूप होत नाही, म्हणजेच क्षय होत नाही किंवा तिच्यात कोणत्याही तिथीचा क्षय होत नाही. याचाच अर्थ ती अक्षय आहे. म्हणूनच अक्षय तृतीया हा 3.5 शुभ मुहूर्तामधला एक मानला गेलेला आहे. सूर्याचे तेज सृष्टीत जीवनशक्ती चैतन्य पसरवणारे, तर चंद्राचे मनशांती देणारे. हिंदू धर्मात सूर्याला जेवढे महत्त्व आहे तेवढेच चंद्रालाही आहे. चंद्राला मानसिक, भावनिक स्वास्थ्याचे आणि आंतरिक ज्ञानाचे द्योतक मानले आहे. अक्षय तृतीया ब्रह्मांडात निर्माण होणारी ऊर्जा आणि चंद्राची रोज वाढत जाणारी शीतलता यांचे महत्त्व आपल्या पूर्वासुरींनी जाणले होते. त्याचा माणसाला सर्वार्थाने लाभ व्हावा म्हणून अक्षय तृतीयेला चांदी मोती खरेदी करण्याची प्रथा वैदिक काळापासून सुरू केली. चांदी ही शांत, शुद्धता, निकोप आरोग्य, यश आणि कुलीन घराण्याचे प्रतीक मानली जाते. चांदी ही चंद्राचे प्रतिनिधित्व करतेच, शिवाय तिच्यात मातृत्वाचे गुण, पावित्र्य, संवेदनशीलता, मनाचा हळवेपणा असल्याचे उल्लेख प्राचीन साहित्यात आढळतात. करड्या आणि पांढऱ्या रंगाच्या मिश्रणाने होणारा चांदीचा रंग मोहक, आकर्षक, चकाकणारा पण डोळ्यांना शांत करणारा व संपत्ती समृद्धीचा मानला जातो. पाणी शुद्ध करण्याचा गुण चांदीमध्ये आहे. शिवाय ती प्रतिकारशक्ती वाढवते. तिच्यात काही प्रकारच्या ॲलर्जी कमी करण्याचे गुणधर्मही आहेत. डोळ्यांना शीतलता देणारा, आल्हाददायक चमक असणारा, मन प्रसन्न करणारा मोती हे नवरत्नांपैकी मनाला भुरळ पाडणारे रत्न. 7 रत्नांची उत्पत्ती पृथ्वीच्या गर्भातील खनिजांमध्ये दाब आणि उष्णतेमुळे झाली, तर मोती व पोवळे या रत्नांची उत्पत्ती समुद्राच्या पाण्यात झाली. ही दोन रत्ने प्राणीजन्य जैविक आहेत. मोत्याच्या दागिन्यांचे तेज शीतल आणि सुंदर असल्याने पूर्वीच्या काळी मोत्याचेच दागिने वापरत. मोत्याचे भस्म अनेक आयुर्वेदिक औषधातही वापरतात.
चंद्राचा पिवळसर राखट पांढरा रंग डोळ्यांना शीतलता देतो, म्हणूनच वैशाखाच्या वणवणत्या उन्हात आपल्या पूर्वसुरींनी पांढऱ्या रंगाचे वस्त्र दान करण्याची प्रथा चालू केली असावी. पांढरा रंग स्वर्गातून अवतरणारा शुद्धता, पूर्णता, प्रामाणिकपणा, स्वच्छता यांचे प्रतिनिधित्व करतो. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात पांढऱ्या वस्त्राने करावी, कारण त्यात सृष्टीतील सर्व रंग आणि रंगांची ऊर्जा एकवटलेली असते. वैशाखात चंद्राची शीतलता आल्हाददायक वाटते, तर मातीच्या जलकुंभातल्या थंड पाण्याने शरीर तृप्त होते. वैशाखातल्या उन्हाची तलखी शीतल सुसह्य करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक रूढी, चालीरीती, परंपरा यांची अतिशय नियोजनबद्ध आखणी आपल्या पूर्वसुरींनी केलेली आहे. प्राचीन काळातील संशोधकांनी, आपल्या ऋषीमुनींनी अक्षय तृतीयेसारख्या अनेक घटनांचे केलेले सखोल आणि माणसासाठी उपयुक्त असलेले संशोधन आजही अबाधित आहे. अक्षय तृतीयेच्या घटनेमागचे अचूक गणित, विज्ञान, खगोलशास्त्रीय रहस्य हा खरे तर निसर्गाचा विलक्षण आणि ऐश्वर्यशाली चमत्कारच म्हणावा लागेल. सृष्टीवर शीतलतेचा, मनस्वी शांततेचा, आल्हाददायकतेचा हळूवार स्पर्श करणारा अजरामर नैसर्गिक चमत्कार आहे. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, न माधव समो मासो न कृतेन युगम समम न च वेद समम शास्त्रम न तीर्थम गंगया समम. वैशाखासारखा कोणताच महिना नाही, सत्ययुगासारखे कोणतेच युग नाही, वेदासारखे कोणतेही शास्त्र नाही, गंगेसारखे कोणतेही तीर्थ नाही, तशीच अक्षय तृतीयेसारखी कोणतीही तिथी नाही. नमस्कार.